स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीनचा बाजारभाव कसा आहे, येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे व मागील काही दिवसामध्ये सरासरी बाजारभाव काय आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. सुरुवातीला बघूया जे काय भारतामध्ये सर्वात जास्त सोयाबीन पिकवणारे जे काय राज्य आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा कितवा नंबर लागतो. महाराष्ट्राचा सर्वात जास्त सोयाबीन पिकवण्याच्या बाबतीत महाराष्ट्राचा दुसरा नंबर लागतो. पहिलं जे राज्य आहे हे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये सर्वात जास्त भारताची सर्वात जास्त सोयाबीन पिकवली जाते. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं राज्य आहे महाराष्ट्र. म्हणजे सोयाबीन महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश दोन्ही मिळून सत्तर ते ऐंशी टक्के भारताच्या पूर्ण सोयाबीन उत्पादनाच्या सोयाबीन ही दोन्ही राज्यांमध्ये पिकवली जाते. म्हणजे या दोन राज्यांमध्ये सोयाबीन सर्वात महत्त्वाचं पीक आहे. सोयाबीनचं आता बघा लवकरात लवकर मा मागणी वाढल्यामुळे बाजारभाव अजून वाढणार आहे. इंदोरमध्ये पाच हजारापर्यंत, मध्य प्रदेशमध्ये पाच हजारपर्यंत बाजारभाव गेलेले आहे. आपल्याकडे सुद्धा लवकरात लवकर पाच हजारापर्यंत सोयाबीन बाजारभाव जाणार आहे. याची कारणं कोणती आहे? कारण बऱ्याच ठिकाणी आवक ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. सोयाबीनचे बाजारभाव पाच हजार सहा हजार तक पर्यंत वाढणार असं केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. मग ते का वाढणार आहे? तर जागतिक स्तरावरती सोयाबीनला चांगल्या प्रमाणात मागणी मिळत आहे. मग आजच्या मितीला महाराष्ट्रात काय बाजारभाव आहे याच्याविषयीचा आजचा आपला सविस्तर व्हिडिओ आपण बघणार आहोत. सुरुवातीला नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. अहिल्यानगरमध्ये आज एक्केचाळीसशे पन्नास रुपये सर्वाधिक बाजारभाव, लासलगाव चार हजार सत्याहत्तर, लासलगाव विंचूर चार हजार एकशे पंचवीस, छत्रपती संभाजीनगर एकोणचाळीसशे पंच्याहत्तर, माजलगाव चार हजार पंचवीस, पाचोरा चार हजार, किल्लोड सिल्लोड चार हजार, कारंजा चार हजार एकशे पन्नास, रिसोड चार हजार नव्वद रुपये, सोलापूर चार हजार एकशे पंचवीस, जळगावला आज चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, नागपूर चार हजार दोनशे वीस, हिंगोली चार हजार तीनशे तीनशेपर्यंत बाजारभाव, मेहकर चार हजार दोनशे, लासलगाव चार हजार दोनशे, लातूर चार हजार एकशे छप्पन, जालना चार हजार सातशे. काही बाजारपेठेमध्ये बघा चार हजार आठशे चार हजार नऊशेपर्यंत बाजारभाव टिकून आहे. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर चाळीस एक्केचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव जो आहे अकोला एक्केचाळीस सरासरी बाजारभाव, अमरावती अडोतीस, बसमत अडोतीस, बीड एकोणचाळीस, भोकरदन एक्केचाळीस, गंगाखेड एक्केचाळीस, लातूर एकोणचाळीस, नांदगाव चाळीस, पाथरी अड अडोतीस, राहता अडोतीस, एक्केचाळीस रुपयापर्यंत काही ठिकाणी बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. गंगाखेडला सर्वाधिक बेचाळीसशे रुपये, बसमत सर्वाधिक बाजारभाव एक्केचाळीसशे रुपये आपल्याला बघायला होतं. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे काही बाजारभाव. सोयाबीन बाजारभावाविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकलेला आहे. तुम्हाला जर बाजारभावाचा सविस्तर व्हिडिओ बघायचा असेल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपण कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कांदा फवारणी तसेच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरती आपण व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.